नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण मालवण तालुक्यातील गोळवण गावामध्ये आहोत. कट्टा बाजारपेठेपासून फक्त पाच किलोमीटर अंतरावर आपण नवीन एक कोकणी वाडी घेऊन आलो आहोत. कसाल मालवण आपला जो मुख्य रस्ता आहे तिथून अगदी चार किलोमीटरवर आपली ही कोकणी वाडी आहे. दहा गुंठे ॲग्रिकल्चर प्लॉट आणि आपलं साधारण सहाशे ते सातशे स्क्वेअर फूटचं आपलं हे कोकणी चिरेबंदी घर आपल्याला बघायला मिळतंय. आपल्या अर्ध्या अधिक प्लॉटला चिरेबंदी कुंपण आहे आणि उर्वरित प्लॉटला आपल्याला प्रॉपर डिमार्केशन केलेलं आहे. पूर्ण आयताकृती आपला हा प्लॉट आहे. आपण बघतो हे आपलं कोकणी घराच्या आसपासचा हा परिसर आहे. समोरच आपल्याला दिसतंय हे अंगण आहे आपलं आणि दोन्ही बाजूला आपल्याला थोडीफार लागवड केलेली आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला एक चार पाच नारळाची झाडं आहेत, आंब्याची दोन कलमं आहेत, काही चिकूची लागवड आपल्याला ह्याच्यात आहे किरकोळ, तसंच फळझाडं आणि ही फुलझाडं आहेत. पाण्यासाठी आपल्या प्रॉपर्टीमध्ये स्वतंत्र विहीर आहे. आपल्याला दिसतंय व्यवस्थित नारळाची धरती झाडं आहेत आणि घराच्या आसपास चांगली स्पेस आपल्याला मिळते आणि पूर्णपणे टेबल प्लॉट आहे आपल्याला दिसतोय. आणि जर एक्स्ट्रा आपल्याला जर झाडांची लागवड करायची असेल तर इकडे आपण करू शकतो. आपल्याला समोर ही जागा दिसते, इथे आपल्याला लागवड आपल्याला करता येऊ शकते. प्रॉपर व्यवस्थित मेंटेन असं हे आपलं कौलारू घर आहे. आपल्याला दिसतं ही पाण्यासाठी विहीर आहे, बारमाही पाणी असणारी ही विहीर. तर आपल्याला दिसतं हे आपलं कोकणी घराचं अंगण आहे, मोठं अंगण आपल्याला मिळतं आणि पूर्ण हे चिरेबंदी आपलं घर आहे. समोर आपल्याला दिसतोय तो व्हरांडा आहे. इथेच आपली एक छोटी रूम आहे समोर. पुढे गेलं की आपल्याला दिसेल हॉल आहे. हॉलला लागूनच पुढे एक बेडरूम आहे. तसंच एक मोठं किचन पण आपल्याला या घराला मिळून जातं. आपण बघतोय चांगल्या प्रकारची स्पेस या घरामध्ये, प्रॉपर कोकणी फील येईल असं हे आपलं कोकणी घर आहे. दहा गुंठ्या वर्ग एक ॲग्रिकल्चर जागा आहे, त्यातलं हे आपलं कोकणी घर, क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे. आपण बघतो ही बेडरूम आहे.
आणि आपल्याला पाठच्या बाजूला टॉयलेट बाथरूमची व्यवस्था एक पडवीमध्ये व्यवस्थित आहे. पाण्यासाठी आपल्याला तिकडे बॅक साईडला टाकी ठेवलेलीच आहे आणि पूर्णपणे रोड टच आपली ही जागा आहे, त्याच्यामुळे आपल्याला रस्ता किंवा याची कोणतीच अडचण नाही आहे. रस्ता, लाईट, पाणी, बाजारपेठ ह्या अगदी व्यवस्थित आपल्याला सोयीसुविधा ह्या कोकणी घरामध्ये मिळून जातात. इथनं बघितलं तर मालवण शहर आपल्याला अगदी वीस किलोमीटर अंतरावर आहे. आणि ह्या कोकणी वाडूचं वाडीचं जे व्हॅल्युएशन जागा मालकाने केलं आहे ते पस्तीस लाख रुपये किंचित निगोशिएबल असं आहे. तर ही प्रॉपर्टी आपल्याला बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिले आहेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आजच आपली साईट व्हिजिट निश्चित करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला जो यूट्यूब चॅनेल आहे त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, कमेंट करा आणि तो शेअर नक्की करा. तसंच आपलं आराधना प्रॉपर्टीचं Telegram चॅनेल आहे, त्याला तुम्ही जॉईन झाला नसाल तर नक्की जॉईन व्हा. त्याच्यावर आपल्याला कोकणातल्या प्रॉपर्टीचे विविध अपडेट तिथे मिळत जातील. धन्यवाद.